नमस्कार मंडळी, welcome and welcome back to my channel.
नक्की नाव आहे. पंढरपूरला बाबा मी ऐकलं तिथं पांडुरंग देव असतो म्हणून.
This is Gitanjali and आज आम्ही आलेलो आहोत इथे आळंदीमध्ये. तर तुम्हाला मी दाखवते कार्तिक एकादशी आधी इथे यात्रेसाठी किती गर्दी आहे, दिंडी कशी येते म्हटल्यावर इथे कसलं उत्सव असतं आणि अक्षरशः पुण्य आळंदी गजरती विठ्ठलाच्या नावाने.
हो बेटा, असतो. मला घेऊन चालणार? हो बेटा. कसं काय यायला? बोलायला चतुर होते सांगितलं, बाळा आपण देवाच्या दर्शनाला जाणार. खुश झाले ज्ञानोबा.
तर तुम्हाला तेच दाखवायला मी आली आहे आता.
जन्मात पहिल्यांदा कुठून बाहेर गावी जायची वेळ.
आणि एकादशी सॅटर्डेला आहे आणि आज थर्सडे, तरीही तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये, तुम्हाला पुढे दाखवेन मी की किती गर्दी आहे इथे आणि कशी आळंदी गजरती आहे.
आयुष्यात पहिल्यांदा तुम्ही स्वतःचं गाव सोडून कुठे गेला होता? कळते झाल्यावर आठवून बघा तेव्हाची मजा. विठ्ठल विठ्ठल.
आत्ताही तुम्ही ऐकू शकता ते. तर let's start together.
वैष्णव मोठा, त्यांच्यापेक्षा मोठं कोणी नाही. हा आपला सिद्धांत चालला. ये मुद्दा नंबर 2 असा आहे की ज्ञानोबारायांनी जे काही केलं, ऐका, ते प्रत्येक क्रिया करत असताना आता असलेल्या जीवांचा उद्धार व्हावा म्हणून क्रिया केली सोडून द्या, पुढे हजारो वर्षात येणारे जेवढे जीव आहेत त्यांचीही उद्धाराची व्यवस्था ज्ञानोबाराय करतायत. एका एका क्रियेच्या मागे ज्ञानोबारायांची सूक्ष्मता ही बारकावा आहे.
आपल्याला काय वाटतं, आपल्या समोर काय आहे ते करून घ्या, तसं नाही. ज्ञानोबारायांच्या अवतार कार्यामध्ये जे भक्त होते, जे साधक होते, त्यांच्या कल्याणाचा विचार करतात, सोडून द्या. पुढे येणाऱ्या लाखो पिढ्या, हजारो वर्षात जे भक्त जन्माला येतील, जे जीव जन्माला येतील, त्या सगळ्याला भवसागर तरून जाण्याची व्यवस्था ज्ञानोबाराय करतात. एका एका क्रियेतून ज्ञानेश्वरीतली एक एक ओवी, एक एक शब्द हा त्या निशब्दातून आलेला आहे. ते वाणीच्या पलीकडे परतत्व आहे, तिथून स्पर्शून आलेली ती वाणी आहे. ज्ञानेश्वरीतली वाणी परा पश्यंती मध्यमा वैखरीच्या पलीकडली आहे, चारी वाणीच्या पलीकडची वाणी आहे. म्हणून त्या ज्ञानेश्वरीतला एक एक शब्द निशब्दातला शब्द आहे. ज्ञानोबारायाची एक एक क्रिया, एक एक लीला ही जगातल्या लाखो पिढ्यांच्या उद्धाराकरता आहे. म्हणून आपल्याला ज्ञानोबारायांच्या कोणत्याही गोष्टीचा अर्थ लावताना आता काय आहे त्याच्यावरून लावू नका, मागे. पण आमची श्रद्धा अशी आहे की त्या ज्ञानदेव तू कैवल्यम या शास्त्रवाक्यामध्ये, या श्रुतिवाक्यामध्ये आमच्या ज्ञानोबरायाचंच नाव आहे. काय म्हणणं आहे बघा. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
ही जी रांग तुम्ही बघताय ही दर्शनासाठी लागली आहे. मंदिर त्या साईडला आहे म्हटल्यावर हे घाटच्या त्या साईडला मंदिर आहे आणि हे आतापासूनच एवढी रांग आहे, तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये. आणि अक्षरशः पूर्ण आळंदी गजरती आहे विठ्ठलाच्या नावाने. ऐकू पण येत असेल तुम्हाला.
बेटा मी लगेच थोड्या वेळात परत येतो, इथंच उभी राहा. उभी राहिली जनाबाई. बाप जो गेला तो सरळ गावाकडे. जनाबाई उभीच. सकाळची दुपार, दुपारची सायंकाळ होत आली. नामदेव महाराज कीर्तन करून परत चालले घराकडं. जाताना नामदेवरायाची नजर पडली 10-11 वर्षाची.